तारापूर औद्योगिक क्षेत्रातील कामगारांची सुरक्षा मात्र ऐरणीवर आली आहे. तारापूर MIDCमधील मेडली फार्मास्युटिकल्स या कारखान्यात वायुगळतीची भीषण दुर्घटना झाली आहे. 4 कामगारांचा मृत्यू झालाय, 2 कामगार गंभीर जखमी आहेत. घटनास्थळी पालघर पोलीस अधीक्षक पोहोचले असून या घटनेची चौकशी सुरू आहे. दुपारी 2:30 ते 3च्या सुमारास प्लॉट क्रमांक F13 वर वायुगळतीची घटना, 6 कामगार गंभीर जखमी. बोईसरमधील शिंदे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलाय त्यांना. त्यापैकी कमलेश यादव, कल्पेश राव, धीरज प्रजापती आणि बंगाली ठाकूर यांना डॉक्टरांनी मृत घोषित केले, तर रोहन शिंदे आणि निलेश हाडळ यांची प्रकृती अजूनही चिंताजनक आहे. मेडली फार्माच्या प्लांटमध्ये अल्बेंडाझोल उत्पादनावर प्रक्रिया सुरू असताना ही गळती झाली. दुर्घटनेमुळे तारापूर औद्योगिक क्षेत्रात भीतीचं सावट पसरलंय. या क्षेत्राच्या आजूबाजूला परिसरात राहणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर येत असून नागरिकांना मात्र जीव मुठीत घेऊन जगावं लागतंय. औद्योगिक सुरक्षेचा मोठा प्रश्न अनुत्तरितच. शासन प्रशासनाचं मात्र दुर्लक्ष होताना दिसतंय.